नमस्ते मित्रांनो, Discovery of Medicinal Plants या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी आलो आहे भैरी सड्याकडे. गेल्या वर्षी कारवीला फुलं लागली होती. अत्यंत बहरात असणारी कारवी गेल्या वेळी मरून गेली आणि आपल्यासमोर जे दिसतंय ना सगळे, हे हे बघू शकता आपण, हे मरून गेलेली पूर्ण सुकलेली कारवीची झाडं आहेत आणि त्याच्या बिया खाली पडून अगदी पावसाळ्यामध्ये या सुरुवातीलाच रोपच रोपं आलेले आहेत. बघू शकता खाली आपण, प्रचंड सगळीकडे रोपं. म्हणजे पुढच्या वर्षी ही कारवी आता सलग सात वर्ष इथंच राहील, सात वर्षांनी पुन्हा फुलेल, लक्षात घ्या, आणि आपल्याला पुन्हा हा फुलोरा बघायला मिळेल. बऱ्याच लोकांची म्हणणे या झाडाविषयी वेगळे आहेत. काही लोकांना ते उपद्रवी वाटतं, काहींना निरुपद्रवी वाटतं, पण शेवटी इकॉलॉजीचा तो पार्ट आहे, असलंच पाहिजे, त्यामध्ये काही शंका नाही. तर कारवी अत्यंत एक गुणकारी वनौषधी देखील आहे. खास करून गुरांच्या विकारामध्ये गुरांसाठी जास्तीत जास्त ट्रायबल पेपर वापरतात. आणि याच्या ज्या बिया पडतात, आपण ज्यावेळी बिया फुलं लागतात त्यानंतर बारीक अशा बिया असतात, त्या बिया काही लोक कलेक्ट करून ठेवतात आणि त्या खास करून पावसाळ्यामध्ये आपल्याला इन्फेक्शन होऊ नये किंवा किरकोळ सर्दी असेल, खोकला असेल, अशा रोगामध्ये वापरतात. तर पूर्ण धुका आहे, पाऊस पडतोय, पावसाने मगाचपासून अगदी धुमाकूळ घातला होता, पण आता धुकं भरलेलं आहे सगळीकडे, पूर्ण धुकं दाटलेलं आहे सगळीकडे. वातावरण शांत आहे, बस फक्त पावसाचा आवाज, पक्ष्यांचा आणि वाऱ्याचा आवाज, बाकी कुणीही नाही. ओके, धन्यवाद.